नितेश राणेंना अटक करून सभांवर बंदी आणावी इन्कलाब जिंदाबादच्या नाऱ्यांनी बुलडाणा दनानले हजारोंचा आक्रोश निघून मोर्चातून मागणी देशाची एकात्मता खंडित करून दंगल घडवण्याचा प्रयास करणाऱ्या नितेश राणेंना त्वरित अटक करावी हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारणं पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे सामाजिक तेट निर्माण करणे दंगल घडवण्याचं षडयंत्र रचणे पवित्र श्रद्धास्थान असलेल्या घुसून जीवे मारण्याची धमकी देणे या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला नियमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेशित करणे या प्रमुख मागण्यांसाठी हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील प्रथम निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला मागण्याची पूर्तता न झाल्यास हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं इशाराही निवेदनात देण्यात आलाय जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांच्या मार्फत महामहीम राष्ट्रपती मुख्यमंत्री गृहमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले नितेश राणे यांना अटक करा संविधान जिंदाबाद इन्कलाबाद जिंदा चे नारे देत पुर्णणा शहरातील इंदिरा नगर येथून निषेध आक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली. चाय आरोग्यधाम बस स्टँड नेताजी सुभाषचंद्र बोस चौक संगम जयस्तंभ चौक मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले यावेळी منصور साहब इमाम ॲडवोकेट सतीशचंद्र रोटे पाटील हफीज मुजाहिद साहब मौलाना मुजीब यांनी मोर्चाला संबोधित केले. सभेनंतर निवेदन देतेवेळी हफीज रहमद खान मुफ्ती जमीर साहब मौलाना जमीर साहब समीर खान जमीर सिराजी जयसरीताई शेळके हर्षवर्धन सक्काळ मोहम्मद सज्जा शेख समीर मोहम्मद सोफियान डॉक्टर बबलू कुरेशी जाकीर कुरेशी जुनेद डोंगरे दानिश अजहर असलम शाह नदीम शेख साबीर अली बिलाल डोंगरे हरीश रावळ रिजवान सौदागर आदींची उपस्थिती होती आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी असलम शाह बुलडाणा नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदमध्ये चून चून के मारेंगे असं स्टेटमेंट वापरलं त्यामुळे देशातलं सार्वभौत्व धोक्यात आलेलं आहे ही लोकशाही धोक्यात आलेली आहे नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण झाला त्याचा प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आम्ही बुलढाणा शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता मंचावतीने काढला नितेश राणेंना या माध्यमातून आवाहन करतो जर तू ओरिजिनल नारायण राणेचे अवलाद असेल तर बुलढाण्यामध्ये मस्जिदीत पाय देऊन टाकू आम्ही तुझं स्वागत करू